जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळं भाजप, शिवसेना, आर पी I, Rasapa, सगळे मित्र महाआघाडीचे सगळे मित्र पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या सगळ्या माझ्या पत्रकार बंधू भगिनींनो, माता भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या राष्ट्रवादीच्या बांधवांनो, भाऊ आज खरं तुमचं भाषण ऐकायला लोक इकडे आलेत. याचं कारण पहिली मॅच खेळून आम्ही इकडनं गेलो आहे आणि त्या मॅचमध्ये याच्या इतकीच गर्दी होती आणि आज तेवढीच गर्दी आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जळगाव लोकसभा हा मतदारसंघ पूर्वी एरंडोल लोकसभा एम के अण्णांपासनं किंवा कैलासवासी उत्तमराव पाटील साहेब यांची पहिली प्रचाराची निवडणूक आम्ही ज्यावेळेस सांभाळली त्यावेळेसपासून मधला पिरियड जर सोडला तर तीस वर्षापासनं या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा शिवसेनेचं प्रभुत्व आहे. आता काही लोकांना स्वप्न पडायला लागले आहे, बापने नहीं देखी गोदडी और सपने में आ गई खाट. त्यांना स्वप्न पडायला लागले आहे की यांच्यामध्ये आपसामध्ये काही किरकोळ भानगडी आहे, भाजप भाजपमध्ये भानगड आहे, भाजप शिवसेनेमध्ये भानगड आहे. पण आमचे दोघं नेते बघा, अंदर की बात है, आधी रात को साथ में है. म्हणजे आमचे नेते जर एका मिनिटात एक होऊ शकतात तर आम्ही कार्यकर्ते एक होऊ शकत नाही का? आणि माझं आव्हान आपल्या सगळ्यांना हेच असेल की कोणताही पक्ष आपल्या नेत्याच्या इशाऱ्यावर चालतो. आमच्या किती भानगडी होत आहे याच्यापेक्षा आमचा नेता काय करतोय हे जो कार्यकर्ता जाणतो त्या पद्धतीनं काम करतो तो खरा कार्यकर्ता. आणि मला तरी वाटतं की ही काही गटार वाटार आणि मीटरची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे. आम्हाला राष्ट्रद्रोहाचा कायदा रद्द करणारे पंतप्रधान पाहिजे की पाकिस्तानमध्ये घुसून मारणारे पंतप्रधान पाहिजे हे तुम्ही ठरवा. ताई, पाटसर धरण जसं तोडोमाला महत्वाचं आहे, जसं शिरीष दादाला महत्वाचं आहे, तसं मलाही महत्वाचं आहे. माझ्याही तालुका पाटसऱ्याच्या धरणाच्या अखत्यारीमध्ये येतो. मला आता काय सांगायची काय गरज आहे का? पुढं आपलं सरकार येणार आहे भाऊ. ही आता आमची सहा महिने आहे, सहा महिन्यानंतर आमची बारा महिने आहे. एकशे वीस तास बाकी आहे फक्त निवडणुकीला. किती? एकशे वीस तास. आणि एकशे वीस तासामध्ये आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आता बाजूला सारायच्या आहे.
आणि मला तरी वाटतं की या लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊ सगळे आमदार, एक राष्ट्रवादीचे आमदार सोडले, तिथे आमचे आबा फक्त बाराशे मतांनी पडले आहे. सगळे आमदार भाजप शिवसेनेचे आहे. इकडे पंचवीस जिल्हा परिषद सदस्य शिवसेने भाजपचे आहे, सगळेच सभापती शिवसेना भाजपचे आहे. जरी शिरीष दादा अपक्ष दिसत असले तरी ते अंदर की बात है वो भी अपने साथ है. म्हणजे अशा पद्धतीनं नगरपालिकेकडे नजर मारली तर नगरपालिका आपल्याकडे आहे, ग्रामपंचायती आपल्याकडे आहे. आणि एवढं असल्यानंतर विरोधकाला जर एवढी बोलण्याची हिंमत असेल तर मग आपण कुठेतरी चूक करतोय. म्हणून आपल्याला हेच लक्षामध्ये ठेवायचं आहे की कमळावर मतदान म्हणजे मोदी साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे उद्धव साहेबांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे रामदासजी आठवले यांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे जानकरांना मतदान, कमळावर मतदान म्हणजे मेटेंना मतदान. त्यामुळे आपल्या सगळ्यांना हे ठरवून घ्यायचं आहे की आपण मतदान हे उन्मेष दादाला करत नसून उन्मेष दादा हे निमित्त मात्र आहे. आपले उमेदवार सन्माननीय मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबांना मतदान करायचं आहे, ते आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि मला तरी वाटतं की आपण सुज्ञ मतदार आहेत. मी मागच्या काळातच आपल्याशी बोलून गेलो आहे. मुख्यमंत्री महोदयांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त बोलणं उचित होणार नाही, पण तरी सुद्धा आपल्याला नम्र विनंती करतो की तेवीस तारखेला ज्याप्रमाणे आपण सगळेजण आपल्याला स्वतःचं कार्य म्हणून घराच्या बाहेर निघतो, त्याचप्रमाणे हे राष्ट्राचं कार्य आहे. आम्ही राष्ट्राकरता करतोय, आम्ही देश हिताकरता करतोय, आम्ही आमच्या स्वाभिमानाकरता करतोय. ही जर भूमिका आपल्या डोक्यात असून आपण सगळ्यांनी मला तरी वाटतं निशंकपणे बाहेर निघून कमळावर मतदान करण्याकरता लोकांना उत्स्फूर्तपणे बाहेर काढायचं आहे. जिथं जिथं मतदानाच्या पत्रिका पोहोचल्या नसतील तिथं तिथं आपल्याकडे पाच दिवस आहे. प्रत्येकाने गाव पातळीवर जाऊन, मग सरपंच असेल गावात फिरा, जिल्हा परिषद मेंबर असेल सर्कलमध्ये फिरा, आमदार असेल मतदारसंघात फिरा, नगराध्यक्ष असेल शहरात फिरा, नगरसेवक असेल वार्डात फिरा. ही गरज आता या पाच दिवसामध्ये आहे आणि ती आपण सगळ्यांनी करावी ही नम्र विनंती करतो. आणि कमळावर मतदान करून उन्मेष दादांना विजयी करून राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा सत्यानाश करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.